आपण आपल्या परसबागेमध्ये जी झेंडूची रोपे लावतो या झेंडूच्या रोपाचा आपल्या परसबागेसाठी अतिशय मोठा फायदा होतो. तो म्हणजे या झेंडूच्या रोपामुळे आपल्या परसबागेमधील जी माती आहे त्या मातीची सुपीकता अधिक वाढते. कशा प्रकारे ते मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत आहे. आपण आपल्या परसबागेमध्ये जी झेंडूची रोपे लावलेली आहेत या रोपांना केसासारखे असे बारीक बारीक तंतुमय मुळे आलेले असतात. अशा प्रकारची मुळं कोणत्याच रोपांना आलेली नसतात आणि जसजशी रोपे मोठी होत जातात तसतसे या रोपांवर आलेली ही केसासारखी मुळं सुकतात, वाळतात आणि ज्या ठिकाणी रोप आलेले आहे त्या ठिकाणीच ती गळून पडतात. अशा प्रकारे झेंडूच्या रोपाजवळ जी मुळे पडलेली आहेत त्याचे मातीमध्ये पटकन विघटन होते, कारण ही मुळं अतिशय कमकुवत असतात आणि त्यामुळे आपल्या परसबागेमधील माती सुपीक होते. एवढेच नव्हे तर झेंडूचे रोप पूर्ण रोप अतिशय नाजूक असते. याच्या फांद्या जर आपण मोडून पाहिल्या तर त्यातून पोकळ असतात. याशिवाय ही पानेसुद्धा जर आपण वाळल्यावर चुरगाळून जर आपल्या परसबागेतील मातीत जर टाकली तर या फांद्यांचे, रोपांचे, मुळांचे मातीमध्ये पटकन विघटित होते आणि त्याचे अशा प्रकारे नैसर्गिकरित्या खतात रूपांतर होते. झेंडूची रोप काढल्यानंतर त्या जागी आपण एखादं रोप लावलं तर त्या रोपाला कंपोस्ट खत घालायची अजिबात गरज पडत नाही आणि अशा प्रकारे झेंडूच्या रोपामुळे आपल्या बागेतील रोपांना नैसर्गिकरित्या कंपोस्ट खत मिळते. म्हणून आपण आपल्या बागेमध्ये झेंडूची रोपे अवश्य लावावी. तुम्हीसुद्धा अशा प्रकारचा प्रयोग आपल्या परसबागेमध्ये नक्की करून पहा, त्याचा तुम्हाला फायदा झालेला दिसून येईल.